जन्माला येण्या अगोदरच पोटामध्येच बाळाला मारलं जातं, मुलगा पाहिजे म्हणून मुलींची हत्या केली जाते. अशा लोकांनी हे उदाहरण बघावं महाभारतातलं की बालहत्या फार मोठं पाप आहे. देवाने एवढी मोठी शिक्षा दिली आहे अश्वत्थामाला, म्हणून तो अश्वत्थामा अजून सुद्धा जिवंत आहे. कलियुगाच्या अंतापर्यंत त्याला मरणच नाही आणि फक्त त्रास भोगत आहे. म्हणून कधीही कुठल्या लहान बाळाला त्रास द्यायचा नाही बरं का. मारणं दूर, लहान बाळाला कधीही त्रास देऊ नये, त्याला मारू नये. मारू नये म्हणजे आईबापांनी थोडासा धाक करावा. पण हल्ली बघा लहान मुलांचं किडनॅप व्हायचं प्रकार खूप वाढले. त्यांना खूप छळलं जातं, लहान बाळांना किडनॅप केलं जातं, त्यांना भीक मागायला लावली जाते, त्यांना भिकारी बनवण्यासाठी त्यांचे हातपाय तोडले जातात, त्यांचे डोळे फोडले जातात. खूप हाल करतात लहान बाळकांचे. आज आजकाल एवढं पाप वाढते. तर हे सगळे अश्वत्थामाप्रमाणे शिक्षा भोगत असतात. मग हा अश्वत्थामा याला तिथून हाकलून देण्यात आलं. त्यावेळी त्याने पांडवांचा बदला घेण्यासाठी ब्रह्मास्त्र सोडलं, पांडवांचा शेवटचा वंशज मारण्यासाठी. पांडवांचा शेवटचा वंशज जो अजून जन्माला आलेला नव्हता, एकच होता, तो अजून आईच्या पोटामध्ये होता, उत्तराच्या पोटामध्ये. अभिमन्यूची पत्नी होती उत्तरा, तिच्या पोटामध्ये पांडवांचा शेवटचा वंशज वाढत होता, ते म्हणजे राजा परीक्षित. अश्वत्थामाने ब्रह्मास्त्र सोडलं, ते ब्रह्मास्त्र उत्तराच्या गर्भाला जाळण्यासाठी येऊ लागलं. तशी उत्तरा धावत देवाला शरण आली, देवा माझ्या बाळाचं रक्षण करा. तेव्हा त्या ठिकाणी भगवंताने, जे कधीही गर्भात जात नाहीत, पण भगवान परमात्मा सूक्ष्म रूप धारण करून गर्भामध्ये प्रवेश करतात आणि त्या बाळाचं रक्षण केलं. आणि काही दिवसानंतर ते बाळ सुरक्षित जन्माला आलं आणि त्याचं नाव ठेवलं परीक्षिती. कारण का, ते प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे पाहून परीक्षा करू लागलं की गर्भामध्ये मला जो दिसला ना सुंदर पुरुष, तो कोण आहे, म्हणून प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे पाहू लागलं, परीक्षा करू लागलं. त्याचं नाव ठेवलं परीक्षित. बोले परीक्षित महाराज की जय. राजा परीक्षित यांचा जन्म झाला आणि त्यानंतर मग भगवान परमात्मा पांडवांना म्हणतात की आता युद्ध संपलं, बाळ जन्मालाही सुखरूपपणे आलं, आता मी जातो द्वारकेला. पण पांडवांनी खूप विनंती केली, देवा अजून थोडे दिवस थांबा. तेव्हा देव थांबले. पण देव का थांबले होते? पांडवांसाठी थांबले नाही, तर देवाला एक काम महत्त्वाचं बाकी होतं, ते म्हणजे भीष्म पितामह जे उत्तरायणाची वाट पाहत बसले होते, अजून त्यांनी देहत्याग केलेला नव्हता, त्यांच्यासाठी थांबले होते.
मग परमात्मा माता कुंतीला भेटायला गेले. माता कुंतीला भेटतात. माता कुंती म्हणजे पांडवांची माता, ही देवाची सख्खी आत्या लागत होती नात्यामध्ये. ते त्यांच्या आत्याला भेटायला गेले आणि म्हणतात, आत्या मी तुला भेटायला आलो. तेव्हा त्या ठिकाणी माता कुंतीने देवाची फार सुंदर स्तुती केली की कृष्णा, मला माहीत आहे की तू साधारण बालक नाहीस, तू ईश्वर आहेस. तेव्हा देव म्हणाले, आत्या तू माझं स्वरूप जाणतेस ना, मी ईश्वर आहे. तर ईश्वर या नात्याने मी आज तुला सांगतो आहे, तुला जे काही मागायचंय ते माग, एक वरदान माग. काय पाहिजे तुला माग, मी तुझी इच्छा पूर्ण करतो. सगळे लक्षपूर्वक ऐका. माता कुंतीने अशी जगावेगळी मागणी केली आहे बघा. जगात आजपर्यंत कुणीच असं देवाकडे मागितलं नसेल, माता कुंतीने मागितले. माता कुंतीने काय मागितलं? माता कुंती म्हणते, कृष्णा मला द्यायचं असेल ना तर केवळ दुःख दे म्हणून सांगितलं. काय मागितलं हो? दुःख. दुःख का मागितलं? देव म्हणतात, आत्या तू काही वेडी झालीस का? आजपर्यंत सगळं जीवनच तुझं दुःखात गेले, आजपर्यंत कधी तुला सुख मिळालं नाही आणि आता दुःख मागतेस, तू काही वेडी झालीस का? तेव्हा माता कुंती म्हणतात, कृष्णा अरे आजपर्यंत दुःख होतं तर तू आमच्या सोबत होतास, आज सुखाचे दिवस सुरू झाले तर तू सोडून निघालास. म्हणून ज्या दुःखामध्ये तू सोबत होतास ना ते दुःखच माझ्यासाठी कामाचं आहे. ज्या सुखामध्ये तू सोडून चाललास ना ते सुख मला नको आहे. किती सुंदर भाव आहे हो माता कुंतीचा, किती सुंदर भाव आहे. खरंच प्रत्येक माणसाला सुखामध्येच सुखामध्ये सगळे नातेवाईक आठवतात आणि दुःख आलं की दुःखामध्ये देव आठवतो. कारण जगामध्ये सुखामध्ये सगळं जग सोबतीला असतं, पण दुःखामध्ये केवळ परमात्मा असतो. फार सुंदर एक भजन आहे, फार सुंदर भाव आहे, आपण घेऊया.